उठली का इथे शिवून बसता काय दरवाजात? जरा शी घरातल्या कामावर लक्ष देत जाणं. ते कपडे किपडे देणं, मी प्रेस करून जातो ना मी ड्युटीवर.
कपडे तर ठेवले हो प्रेस करून, आता कोणते कपडे करू प्रेस करायचे कोणते आता?
हाय नाही काय, काल त्या ड्रेस धुतला तो ड्रेस नाही आहे का? तो घालायचा आहे ना मला, दे ना तो प्रेस करून.
हा आता तोच घालणं काही अर्जंट आहे काय? एवढे मोठे प्रेस करून ठेवले, घालून घे ना त्याच्यातला एखादा, बसू दे जरासं.
बस माय बिन, तुझ्यासोबत बोलणं गुन्हाच आहे. काय बोलावं ना काय म्हणावं काही समजत नाही तुला. हा दिवस दिवसा रात्री दुपारी तिपारी इथंच बसली राहतं तरी मन नाही भरत तुझ्या.
माणूस आहे मोठा कर कर करते माय, काय करावं ना काय नाही. दोघंच दोघं राहतो तरी आम्हाला तापच आहे डोक्याले. लय मोठे लोक असले घरात तरी ताप असते, दोघंच दोघं राहिले घरात तरी तापच राहते, काय सुख राहते. तुम्ही काय नाही काही ऐकून राहिले, आता जा ना घरात, काही तर माझ्या गोष्टीच ऐका.
एवढं जर लक्ष कामातच घातलं तर काही बिघडते काय? हा बोलायला तर लय जीप चालते, बोलायलाही चालते, आणि काय म्हणते इथं बसायला गोष्टी करायला लोकांच्या इकडच्या तिकडच्या चालते, आणि कामातही लक्ष देत जा ना जराशी. हे हे मी बनेन कधीची फाटून गेली एवढ्या दिवसाची तर शिवून नाही राहिली जराशी. तिघही लागायची वेळ आली माणसावर तरी काय म्हणते तर शिवून नाही देऊन राहिली कपडे. कमालची बहिणी तू.
सर्व्हिस आहे ना हो तुम्ही, मग दोन बनेनाने आणलं होतं तुमच्याकडून, बायकोला शिवायला लावता बनेना घरी.
कर तुया म्हणा ना, काय लक्ष देऊ मी तुझ्यावर? तुझे तू पाय, मी पाय तू. चाललो मी आता. ह्या गण्या होय ना सुमनबाईचं पोरग, कोणत्या पोरीला घेऊन आला ह्या घरी?
हा ना हो, तिथून अलग दिसू द्या मला पहिले, मना मनात करून राहिले काय दिसणार आहे?
घे झालो अल्ल, घे पाहून. त्याला कधी पाहिलंच नाही, त्या माणूस नाही पाहिला ना बाई नाही पाहिली.
गण्या, कोण पोरगी आणली रे हे? हा कोणाची पोरगी आणली राजा?
काकू सून होय तुमची, हे तुमच्यासाठी आणली. आता तुम्ही तर पोरी पाहून नाही राहिल्या, पोरी पाहता पाहताच म्हाताऱ्या होऊन राहिल्या. आता म्हटलं चला मीच घेतो पाहून, माझ्या मनानच घेतो लग्न करून.
आता काही पाहतच नव्हतं काय रे तुझ्यासाठी? एवढा उतावळा झाला होता का तू? हा 4 दिवस थांबता करूनच देत होतो ते लग्न. ते माय बोंबलते राजा, आता हाकलते तिला घरातून बाहेर.
कोण होय रे हे बाई एवढी बडबड बडबड करून राहिली? तू आई होय काय?
अ पागल, मग ऐकायले होय, मग आईले मी काय काकू म्हणन काय?
मग ह्या बाईले काय करायला लागते, एवढ्या चौकशा करून राहिली?
बरं चाल तू आता घरी चाल, इथं काही गोष्टी नको करू. येतो काकू, ये जा मग जिलेबी खासाठी.
जा ना घरी, जिलेबी खाता का फटके खाता काय माहित आता काय खाता काय नाही तर.
आई, आई वो, हो आई.
काय होय रे गण्या, कोण होय हे पोरगी, कोण होय, कोण्या पोरीला आणलं ते?
आई पहिले मारशील नाही ना एवढं सांग मले.
मी कायले मारन तुले? पोरगी कोण होय एवढं सांग फक्त तू. एवढा भेट काय रे आईले, आईले भ्या लागते काय एवढं? मी तर माझ्या आईच्या समोर सांगून आली, म्हटलं गण्यासोबत जातो त्याच्यासोबत लग्न करतो म्हणून. मग आई तर म्हणे जाय म्हणे, आणि तू तर तुझ्या आईला सांगून राहिला.
तू चुपचाप राह जराशी, स्वतः खाशीन मार ना मले खायला लावशील काय?
कोणाची पोरगी होय बे तू? काय नाव आहे तुझं? काजू म्हणतेस मले? तुले काजू म्हणते का बदाम म्हणते मले काही नाही करायला लागत त्याचं. पहिले तू कोणाची पोरगी होय, याच्यासोबत कशी आली हे सांग मले.
काजू तू चुपचाप बस, चुपचाप बस म्हटलं तुला सांगून राहिलो मी. मी बोलतो ना, मी आहे ना बोलायले, तू बोलू नको काहीच. आई हे पोरगी मी पसंत केली म्हटलं लग्नासाठी, तर चांगली नाही काय? पाय तू पहिले, तुला पटनतच करन मी हिच्यासोबत लग्न, नाही तर नाही करणार.
काहून त्यासाठी पोरी पाहून नव्हतं राहिलो काय आता? हा हे असं कोणाची पोरगी आणत असेल ना घरी तर निघ इथून माझ्या घरातून, पाहिजे नाही माझ्या घरात.
आई काहून अशी करतो बा? करू दे ना, चांगली काय पोरगी, काय झालं या पोरीले?
पोरगी चांगली आहे, मी कुठं म्हणतो पोरगी खराब आहे म्हणून. पोरीला काही दोष नाही देत मी, पण तू तू काय करून राहिला? मी तुला हे संस्कार दिले काय का कोणाची पोरगी घेऊन ये म्हणून? गण्या तू आईसाठी आणलं काय रे मला त्या? हा तू तर म्हणे का तू माझ्यावर लयच प्रेम करतो म्हणून, आणि मग आता आता का तू आई म्हणून लग्न करतो करशील, नाही म्हणून तर मग नाही करशील है ना?
अरे बा तू चुप राह ना बा, तुझे तोंड नाही चुप राहत काय? कुलूप लवकर त्या तोंडाले आता.
सुमन बाई पाय हो, तुला सून आली. घे आता सोनीचं सुख भोग आता. सून आणली त्या पोरानं आयती होती.
पुष्पाबाई, सांग बिचारे, आता काय करू? काय म्हणन मला लोक? बाई पोरगी काय म्हणन, जवाई काय म्हणन, पोरीच्या घरचे सासू सासरे काय म्हणन? हा, ह्या पोरानं म्हणन दुसऱ्याची पोरगी घेऊन आला. यानं जरासं सांगायला तर पाहिजे होतं मला पहिले.
जाऊ दे ना, आणली तर आता एक तर पोरी भेटून नाही राहिल्या, आणली तर आणू दे, करून दे त्याचं लग्न. काय करता आता?
नाही मी बाबा, असं नाही करत मी, असं गलती नाही करत नाही. त्या पोरीला पहिले घरी पाठवतो तिच्या, त्या घरी जाय म्हणून. हे चुकीचं आहे बापा. माझ्या पोरानं आणलं म्हणून काय मी काय ठेवून देऊ काय घरात? हे काम नाही करत मी. तशातली बाई नाही हो मी. तिले म्हटलं घरी पाठवतो, मग तिच्या घरी जाईन लागन तर तिच्या आई वडिलाले म्हणन आणि त्याच्यानंतरच त्या पोरीला घरी आणन मी.
आता त्या पोरानं सांगितलं, आणली म्हणून बरं झालं, आणि नाही सांगितलं असतं, लग्न करून आला असता तर मग काय केलं असतं?
तसंही केलं असतं कनी पुष्पाबाई, तरी तिच्या मायबापाला बोलावलं असतं पहिले माझ्या घरी, नाही तर मी गेली असती त्याच्या घरी आणि त्याच्यानंतरच म्हटलं मी सगळं करून, सगळे बोली बांधी करूनच त्याचं लग्न करून दिलं असतं म्हटलं डबल माझ्या हातानं. एकुलता एक पोरगा आहे म्हटलं मला, मला खुशी नाही का त्याच्या लग्नाची? चांगलं धुमधडाक्यात लग्न करून म्हटलं त्याचं. हे असं काय, उचलली पोरगी आणली घरात, आणली वरात न घातली घरात, हे काम नाही करत मी. गण्या, मला असं वाटतंय का ह्या जन्मात आपलं लग्न लग्न होणं काही शक्य नाहीये. आता काय करतं तू? तर तुझ्या आईच्या विरोधात जात नाही म्हणतं, आणि मी काय करू आता? मी कुठं जाऊ?
तू थांब ना हो, चुपचाप राही ना. पहिले माझ्या आईले मला म्हणू दे. माझ्या आईला डेंजर आहे म्हटलं, जशी दिसते तशी नाही आहे. तुला माहित आहे काजू, पहिले मी दारू पिऊ कनी तर माझ्या आईनं माझ्या बहिणीला फोन केला, बहीण आणि जवळ दोघंही आले म्हटलं, आणि मला उलट टांगलं, पंख्याला बांधलं आणि मिरच्याची धुनी दिली होती म्हटलं.
अरे बाई काजू, पाय तू आता, तू कनी तुझ्या घरी जाय, आम्ही तुझ्या घरी येतो लागन तर सगळेजण. आम्ही सगळे आल्याशिवाय काही असं लग्न करून देत नाही बा. ती आई वडिलाला समजावं लागन तर तू, आम्ही येतो समजावाले. बापरे गण्या बापूजी, पोरगी आणली का तुम्ही? बापा बापा, कालच तर आपण बोललो लग्न करायचं आहे, पोरगी पहा म्हणून. एका दिवसभरात पोरगी भेटली बापा तुम्हाला. गण्या, तुझ्या गावात काय सगळ्या बाया चोनक्याच आहे का रे एका काठून?
सोनक्यानी म्हणत त्याले, त्याले लय फिकर आहे माईवाली, म्हणून त्या विचारायला येते.
गण्या बापूजी, तुमची पहिले सेटिंग होती वाटते हे, म्हणूनच तुम्ही आणली पोरगी आज घरी. हा, काल तर बोलले तुम्ही. अन बापा, मै बहीण जर दिली असती तुम्हाला तर तुम्ही तर आमची फसवणूकच केली असती.
वहिनी, कोणती बहीण दिली असती तुमची? तुम्हाला तर बहीणच नाही आहे. हा, हेच तुमची बहीण समजा ना आता.
अरे कोणती अनंत मैच बहीण होईन ना ते, म्हणून म्हणून राहिलो मी. आता बाई ह्या बहिणीची फसवणूक नका करू, दुसरी नका आणजा आता.
आई, आता काय करू मग हिचं?
काय करतं तिचं, नेऊन सोडून दे तिला आता तिच्या घरी. पाहू मग काय करायचं आहे तर.
ठीक आहे मग काजू, चल मग तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो आता.
चल मग, सोडून दे माझ्या घरी मला. काय व सुमन काकू, कायले हाकलली पोरगी? राहू द्या लागत होती ना, करून दिलं असतं मस्त लग्न सगळे आजूबाजूच्या मिळून.
नाही तसंच म्हटलं इले सुमनले ऐकते काय हे? नाही म्हणे, देतो म्हणे पोरगी पाठवून, सगळेजण जाऊ ना मग करू म्हणे. अशी म्हणे बापा हे उद्या घरी करू म्हणे.
आता बाई, आता बाई, वैशाली ताई, काय होय व, कायले कल्ला करून राहिली एवढ्या जोरा जोरानं? काय भूतगीत धावला का तुझ्या मांगा का काही वाघ आला? आता बाई, माय मांग वाघ आला असता ना भूत आला असता का नाही, एवढ्या जोरा जोरानं कल्ला नाही केला असता म्हटलं मी. मग काय झालं? वाघ नाही आला, भूत नाही आला, मग काय झालं म्हटलं? आता बाई, गणे बापूजी नाही काय हे सुमन काकूचं पोरग?
अमाय, काय झालं हो त्याले? हा, काऊन तब्येत गिबेत बरी नाही का त्याची? नाही ना आता बाई, ऐका तर माझी गोष्ट तर ऐकून घ्या पहिले. तुम्ही कधी माझी गोष्टच ऐकत नाही, मनातच काटून टाकता। बोल ना तर समोर, तू काही बोलत असतं नाही। तिच्या तिथं सुमन काकूचं पोरग नाही काय अन गण्या बापूजी नाही काय, हेच करून राहिली, समोर तर सांग काय। आता बाई, गण्या बापूजीनं माहित आहे काय एक पोरगी आणली म्हटलं। अमाय, काय बोलतो मोहिनी? बाई, वाफवा नको फैलव। हा, फालतू काय म्हणते, सुमनले माहित होईन का नाही, येईन भांडाले आपल्या घरी। आता बाई, मी काय तुम्हाला काही मॅटगीट दिसतो? मी काय अफवा फैलवून काय विनाकारणच? हा, कारण नसतानाच गोष्ट सांगन काय तुम्हाला? अरे खरंच ना, मी तिथून पाहून आली, बोलून आली। हा, कशी म्हणते माहिती आहे ते पोरगी? काजू म्हणते मला, म्हणते अशी म्हणते ते। लग्न केलं का हो मग त्यानं? लग्न करून आला काय तिकून? नाही नाही आता बाई, लग्न नाही केलं, घेऊन आले आईला दाखवासाठी। पण सुमन काकून माहिती आहे काय केलं? पाठवून दिलं त्या पोरीला घरी, जाय म्हणे तुझ्या घरी, आम्ही म्हणे चार पाहुणे घेऊन येऊ म्हणे आमच्या आजूबाजूचे इकडचे तिकडचे, आणि तेव्हाच तुझ्या लग्न लावून देऊ म्हणे, असं तसं नाही लावून देत म्हणे, तुझ्या मायबापाला विचारून म्हणे तेव्हा लग्न लावून म्हणे, असं म्हटलं त्या काकून, दिलं पोरीला हाकलून। माय बाई, चांगलं केलं तिनं तर। सांग बरं, अशा पाहिजे माया है, नाही तर मग आणली सून तर दिली घरात घालून। हं? आता बाई, काय लोकायले म्हणता तुम्ही? तुम्ही तर तसंच केलं, सुमित बापूजीनं लग्न केलं परीसोबत आणि तुम्ही ठेवलं नाही काय? हा, तुम्ही कोण ठेवलं मग? मोठ्या घरची होती म्हणून ठेवलं काय परीले? नाही नाही, तसं नाही ते, पण बा चांगली गोष्ट केली म्हटलं. आता हे लग्नच करून आले होते, त्यानं केलं नव्हतं ना, म्हणून तिनं बरं केलं म्हटलं।
आता बाई, माना लागन पण सुमन काकूले नाही, मस्त विचार केला सुमन काकून, पोरीला पाठवून दिलं, चार चौघात लग्न करून देईन म्हटलं तर।
हो, बरोबर आहे तुझं। पाय बरं, सुमननं जो निर्णय घेतला तो जर म्या जेव्हा सुमितनं लग्न केलं तेव्हा घेतला असता तर काय बिघडलं असतं माया? पण मला नाही ना, मग एवढी हिंमतच नाही झाली तेवढा निर्णय घ्यायची। पोरगी होती मोठ्या घरची, घेतली ठेवून। आता पाय बरं, पोराचं किती मोठं नुकसान झालं। बरं झालं आता जराशी जागेवर आली तर घरी तरी आली बापा, तर त्याचा संसार सुधारला।
अरे वा परी, तू तर आज खरोखरच्याच परीसारखी दिसून राहिली। साडी खूप सुंदर घातली तू आज।
काही पण ना तुमचं सुमितजी, तुम्ही पण उगाचच तारीफ करता हा माझी।
नाही नाही परी, खोटी तारीफ कशी करन मी? खोटी तारीफ मी करतच नाही। तुला तर माहित आहे, जे आपलं होटावर असते तेच आपलं मनात असते।
हो, thank you हा, खरंच तुम्ही पण माझी खूप तारीफ करता. पण सुमितजी, मी खूप चुकले होते मात्र मागे.
हा, जाऊ दे ना आता त्या जुन्या पुराण्या गोष्टी. आता काय करतं त्याच गोष्टी काढून काय आता मन नाराज करतं माणसाचं फालतूच. तुला तुझी चूक कळली, सगळं झालं, मग आता काय करतो त्याच त्या गोष्टी काढून काही अर्थ आहे काय आता सांग?
हो, ते पण तुमचं बरोबरच आहे. पण मी काय म्हणते सुमितजी, माझं ऐका ना.
ऐकतच नाही बा, मी लग्न केलं तेव्हापासून तुझ्याच तर ऐकून राहिलो, मग काय चालून राहिलं सांग बरं.
नाही ना, तसं नाही हो. मला काय म्हणायचं आहे, आता ना माझ्याकडे साड्या नाही आहे जास्त, मला साड्या घेऊन द्याल का तुम्ही?
वा वा, काऊन नाही, चलजो उद्या माझ्यासोबत. आता आता तर पाय आज मला ड्युटीवर जावं लागते, असं करजो रविवारी चालजो, रविवारी तुला जेवढ्या साड्या लागते तेवढ्या घेऊन घेजो.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल मला. असं काही नाही, मला एवढी काही घाई नाही आहे म्हणा. आहे सध्या माझ्याकडे 3 ते 4 साड्या आहे, जास्त साड्या नाही माझ्याकडे, कारण मी आतापर्यंत हेच ड्रेस घालत होती ना, वेस्टर्नच पॅटर्न घातले ना मी, त्याच्यामुळं कसं आता माझ्याकडे ना साड्या नाही आहेत. आणि आता बाई म्हणतात की साड्याच घातल्या पाहिजे, आता कसं मोहिनीताई पण साडी घालते आणि वैशालीताई पण साडी घालते, तर मी आता असा लुक करणं चांगलं वाटणार नाही ना, म्हणून मला पण आता साडीच घालायची आहे इथून इकडे।
अच्छा ठीक आहे मग. मग झाला काय स्वयंपाक झाला काय? पाहून ये ना वैशाली वहिनीचा स्वयंपाक झाला असेल तर।
हो बघते मी, पण सुमितजी तुम्ही मॅगी नाही खाल्ली हो मगाशी? आणि माहित आहे का तुम्हाला, मामाजीनी पण मॅगी नाही खाल्ली, मोहिनीताईनं पण नाही खाल्ली आणि वैशालीताईंनी पण खाल्ली नाही, आणि राजेश भाऊजी आहेत ना ते पण तसेच गेले म्हटलं ड्युटीवर, कोणीच मॅगी खाल्ली नाही या घरात, फक्त माझी मॅगी सासूबाईने खाल्ली बस, बाकी कोणीच खाल्ली नाही।
परी कसं आहे ना, आपल्या घरात मॅगी खायची कोणाला सवय नाहीये। मॅगी कोणी खात असते काय? मॅगी हे जेवण नसते, नाश्ता नसते। एखाद्या वेळेस माणसाला जर थोडंसं आठवण आली तर खाऊ शकते। आपल्या घरातले लोक ते नाही खात परी। तू हे पण चुकलं ना, तू असा नाश्ता बनवायलाच नाही पाहिजे की आवडणार नाही कोणाला म्हणून घरात। आजपर्यंत बाबानं कधी मॅगी खाल्ली नाही, पाहिली नाही, आई नाही खाल्ली, मग आणि दादा वहिनी तर खातच नाही। आणि आम्ही काय आता तो एखाद्या वेळेस वाटलं तर करून खाऊन घेत होतो, बाहेर राहत होतो तो रूमवर नोकरीसाठी, बाकी कोणच मॅगी खाल्ली नाही। आता तुला कशी सवय आहे, तुला असं वाटतं की सगळंच मॅगी खात असन, पण याच्यानंतर आता लक्षात ठेवतो, मॅगी बनवतो नको, बाबा खूप चिडते बरं असं काही केलं बाबाच्या विरोधात गेलं म्हणजे, आणि बाबाचा स्वभाव खूप खतरनाक आहे मग।
हो हो बरोबर आहे तुमचं, पण मला नुसता ना दुसरा ना नाश्ता येतच नाही। आता मी वैशाली ताईकडून ना सगळं पण शिकून घेईल, नाश्ता जेवण काय काय बनवायचं ना ते सगळं शिकून घेईल मी हळूहळू।
बरं ठीक आहे, शिक मग तू। पहिले जाऊन पाय बा वैशाली वहिनीचा स्वयंपाक झाला काय तर।
हो येते मी। बघ सुमितजी किती छान आहे ना, मला किती समजून घेतात, नाहीतर आता यांच्या जागेवर आणखी कोणी असतं ना तर मला बिलकुल समजून घेतलं नसतं आणि आयुष्यात माझ्याशी कधी संबंध ठेवले नसते आणि बोलले पण नसते। पण खरंच सुमितजी खूप चांगले आहे, मी त्यांचं खूप मन दुखवलं, पण आता खरोखर मनापासून मी त्यांच्याशी चांगली वागणार। मोहिनी आता मी कुकर लावून दिला, तू कणी कणिक भिजवून घे पटकन। हा मी भाजी लावून देतो एका इकडे, अन पोळ्या तू टाकतो का मी टाकू तर पाय, आणि पटापट स्वयंपाक कर, मामाजी येईन कणी तर अजून बोंबलं ना आपल्या नावानं, स्वयंपाक नाही झाला म्हणून अजून किती वेळ होऊन गेला।
वैशाली ताई किती वेळ लागते कणिक भिजवाले? तुम्ही भाजी तर टाका एका इकडे, पटकन देतो म्हटलं मी कणिक भिजवून, आणि पोळ्या तुम्हीच टाका बा, मी लाटून देतो खाली बसून, उभ्या उभ्या माझ्याकडून होत नाही, माझे पाय दुखते आणि कंबरही दुखते म्हटलं।
बरं ठीक आहे, दे करून मग पटापट लाटून देजो बसल्या बसल्या, मग लवकर होते, एकटीले कणी लाटणं आणि पोळ्या शेकणं भल्ल भारी जाते बापा, लय मोठा करा लागते ना एवढ्या मोठ्या परिवारासाठी।
वैशाली ताई तुम्ही करता तरी एवढ्या मोठ्या पोळ्या, माझ्याकडून तर होतच नाही, एवढ्या पोळ्या नाही झाल्या असत्या माझ्याकडून, तुम्ही आहे म्हणून लय हातभार आहे, तुम्ही असं समजा का ह्या परिवाराचा आधारस्तंभच आहे एक प्रमाणे। हा पूर्ण जबाबदारी तुमच्यावरच आहे वैशाली ताई, नाही तर आम्ही तर काय माहित बापा काय केलं असतं ना काय नाही तर।
करा लागते हो मोहिनी, करा लागते, घर म्हटलं म्हणजे लय करा लागते बापा, करत नाही कोणी तर सगळा परिवार अस्ताव्यस्त होऊन जाते म्हटलं, कोणी कुकडे कोणी कुकडे चालले जाते। परी बोल ना काय म्हणता?
आली असून विचारायला आई तर झाला काय स्वयंपाक वैशाली ताई, काय विचारणार आहे याच्यावर तर, स्वतःची तर बोंब पडत नाही काही करायला।
वैशाली ताई झाला का हो स्वयंपाक? हे सुमितजी नाही का त्यांना ड्युटीवर जायचं आहेत ना, तर ते मला म्हणाले की वैशाली वहिनीला बघ का की स्वयंपाक झाला का म्हणून, तर मग ते ना टिफिन घेऊन जाणार आहेत म्हणून मी विचारायला आली तुम्हाला।
मी म्हटलं तसंच झालं, खरंच हे याच्यासाठीच आली।
बस पोळ्या टाकतो हो पटकन परी. भात एका इकडे भाजी टाकतो आणि एका इकडे पोळ्या टाकतो आणि पटकन कनी डब्बा पॅक करून दे सुमित बापूजीचा आणि जाऊ दे मग त्याला ड्युटीवर.
परी, तू तर म्हणे मी स्वयंपाक शिकतो म्हणे आता वैशाली ताई जवळून, मग तू तर काही इंटरेस्टच नाही दिसून राहिला स्वयंपाक शिकण्यात.
हो मोहिनीताई, शिकणार ना मी. मला पण शिकायची एक ओढच आहे म्हणा, पण एवढ्या लवकर मी शिकू कशी शकणार? मला ना तेवढं समजत नाही. बरं शिकजो, आरामानं शिकजो, एवढी काही घाई नाही आहे. मी घरीच आहे ना, तूही घरीच आहे, शिकजो. असं काही घाईनं नको करू एवढं, होते आरामानं, सगळी येत असते. स्वयंपाक काही भारी चीज नाही आहे.
वैशाली ताई, करायला लावत ना तिला एखाद्या वेळेस. हा, भाजी करून पाय म्हणा अन पोळ्या करून पाय म्हणा. तुम्ही जर कधी एखाद्या वेळेस गावात नाही असल्या आणि गावाला गेल्या म्हणजे मग मग मी मी एकटीच करत जाईन काय? दोन दोन सुना असून मग काय कामाच्या राहत जाईन? मला करा लागत जाईन आणि हे मस्त बसले राहत जाईन आई ती.
हा, एवढं काय टेन्शन घ्या लागते हो मोहिनी? कितीक जण राहते माय आपल्या घरात? केला पटापट स्वयंपाक न बस झालं, मोकळं होऊन जा लागते करकार करून. जेवढं आपण म्हणतो की नाही जीवावर आणतो, तेवढं जीवावर येते म्हटलं काम. आणि जीवावर नको आणू ना तर बातच होते म्हटलं कोणतंही काम. मोहिनीताई नुसतं बोलतच राहते, तर चटच बोलते मला. आणि वैशालीताई किती समजून घेते, म्हणते की नाही राहू दे, नंतर करशील. हा, मोहिनीताई आणि वैशालीताईमध्ये किती फरक आहे, दोघींच्या पण स्वभावात खूप फरक आहे पण.
परी, साडी तर मस्त दिसून राहिली व, कुठून आणली? चांगली दिसून राहिली, महागाची आहे वाटते, चांगली नाही?
हो मोहिनीताई, ही ना माझ्या पप्पांनी दिली होती मला जेव्हा माझं लग्न झालं नाही का तेव्हा. तर मला 4-5 साड्या दिल्या ना, तर ही ना 25,000ची साडी आहे. तर मी ना घातलीच नाही हिला आणि मला ना साडी वेअर पण नाही करता येत व्यवस्थित अशी. पण आता तरी पण मी खूप शिकले आता, तर आता हे करत आहे थोडी थोडी घालण्याचा प्रयत्न, तर अशी जमते मला. बघा छान दिसते का?
बापा बापा, 25,000ची आहे का व? हा बरोबर आहे बाई, आता त्या बापाजवळ पैसाच तेवढा आहे आणि काय म्हणते तर काय करणार, ते एकुलती एक पोरगी आहे. काय किती रुपयाची घेतली साडी तर काय 25,000ची नाही 50,000ची घेऊ शकते बापा.
नाही नाही मोहिनीताई, असं काही नाहीये, मी खूप महागाचच घेते, अशातला काही भाग नाहीये. मला ना स्वस्त वस्तू आवडली ना तर मी ते पण घेते, पण ते कसं सुरुवातीपासून ना माझे पप्पा मला अशा महागाच्याच वस्तू घेऊन देतात, त्याच्यामुळे मला ती सवय पडली ना आता, म्हणूनच.
नशीब असावं बाई तर तुझ्यासारखं, नाही तर हाय आमचं नशीब. नाही बा वैशाली ताई, बरोबर नाही काय? नशीब आहे बा परीचं.
आणि तुझं नशीब कोणतं खराब आहे? हा, सर्व्हिसवाला नवरा आहे, सासू सासरे चांगले आहे, एवढं मोठं घरदार आहे, शेतीवाडी आहे, आई वडील चांगले आहे, मग अजून काय पाहिजे हो तुला मोहिनी? याच्या त्याच्या नशिबाले झुरण्यात काही अर्थ आहे काय? प्रत्येकाच्या नशिबानं प्रत्येकाला भेटत असते, एवढं झुरावणी माणसानं कोणाले, जसं आहे का नाही तसं बरोबर आहे.
नाही व वैशाली ताई, तुम्हाला दिसते तसं नसते. सुमित बापूजीचा स्वभाव अलगच आहे आणि भाऊजीचाही स्वभाव अलगच आहे, पण ह्या राजेशजीचा कनी स्वभाव ह्या दोन भावाईपेक्षा वेगळाच आहे. काऊन की तुम्हाला नाही माहित बाबा, आता ते मला माहित आहे, आता काय सांगू मी तुम्हाला.
बरं जाऊ दे, गोष्टीचा बाजार नको करू दे मला, कणिक भिजून पटकन टाकतो मी, पोळ्या टाकून घेतो.
चला असं आहे मग बा. पहा मग आता आमचे असे व्हिडिओ पाहत जा तुम्ही, मोहिनीचे, मोहिनीला सपोर्ट करत जा. आणि उद्याच्या व्हिडिओत भेटू आपण, पण उद्याच्या व्हिडिओत कमेंट करा, आपले नावं वगैरे लिहून पाठवा. मग आपण आपल्याला व्हिडिओत नावं घ्यायचे आहे ना, तर उद्या तुम्ही सगळेजण भरपूर कमेंट करा आणि नाव पण पाठवा. तुम्हाला कोणाला वाटत असन की आपल्या गावाचं नाव घेतलं पाहिजे तर ते पण पाठवा, म्हणजे मी ते पण घेतो मग. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा.
आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्या पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्याच्यावरही तुम्हाला शांताबाईचे खूप छान छान व्हिडिओ मिळून जाते आणि त्या पण चॅनलला सपोर्ट करा। आपल्या मोहिनीचं चॅनल आहे ते, खूप मेहनत करून बनवतो आपण। चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत। त्या चॅनलची लिंक तुम्हाला या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाते, तरी मग ते चॅनल बघा आणि हे पण व्हिडिओ बघा मोहिनीची, याला पण सपोर्ट करा। चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत मोहिनीला रजा द्या आणि कमेंट करा बरं आणि हाईप द्यायला विसरू नका।